त्या दोघांचं मिटवू द्या इकडे.
भांडणं लागली कलागत लागल्यावर बोलायचंय तुला.
कुणाला म्हणलाय, मला का त्यांना? काय त्याच्या मारे दादा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
हम्म.
तो मला म्हणलाय.
हा.
तुला नव.
तुला नव, तुला नव, तुला नव म्हणजे मला बोलतोस का?
नो नो, तुम्हाला नव, तो मला म्हणलाय.
हा?
मला म्हणलाय तो.
काय म्हणणार मला?
कवा आलाय मला म्हणलाय.
हार बाजूला.
काय विषय? तुम्ही का पुढे आलता? काय काय काय
सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे?
कुठं ठेवलंय? घेऊन या जा बाबा, जा.
अरे घेऊन घेऊन या, घेऊन या म्हणतोस का?
त्याला म्हणतोय, त्याला सांगतोय.
घेऊन या म्हणतोस का मला?
आला बा गाडवाला. हा
सिंहासन, सिंहासन
आता बघा, आणतोय थांबा.
बसा की ह्याच्यावर, ह्याच्यावर बसा, म्हणजे गाडा घेऊन उतरायचा.
अरे उतरू लागे अवलाद. अरे यार धर गे.
आणि तुझी ग बाया देणार हो.
आयला दाना नाही, दाना नाही, दाना. आता मारलं का?
आईला जाणार नाही, कंच्या आईला जाणार नाही.
काल गाडा असाच दोघं उतरत होत.
मग
यायचा नालायक, तुझ्यामुळे मी मार खायला लागलो.
अरे हंटर ड्रेस त्याचा असाच होता.
हे सगळं मी यायच्या अगोदर झालं पाहिजे.
अहो हो की, ह्याच्यामुळे सगळा घाला झालाय.
अरे
यायचा नालायक.
कुणी नेलतं हे? घर सर्व नेलतं काय?
ए
घर सर्वाय नव रे, कलर द्यायला.
कलर द्यायला म्हणतोस का? सिंहासन आहे.
हो की, ह्याला आखरीने बघायचं.
मी यायच्या अगोदर पुसून ते गरजेचं आहे.
हे केले तसं.
बरं पुसून ठेव, पुसून ठेव, बस.
यायचा नालायक. कवा कवा कामावर सरला नाही.
कधी काम होतं? तू कधी सारा करतोस काम?
अहो, मी
आत्ता आल्यानंतर पुसतोय माझ्या डोळे देखत. हरामखोर कुठला.
सगळ्यात एकच सगळ्यात एकच आलो जाते.
मरते मरते.
अहो खाली का बसला?
जाऊ दे पुढे.
अहो खाली थांबा, पुसत आहे, थांबा तुम्ही खाली का बसला? अहो थांबा थांबा.
खाली का बसला?
अहो तुम्हाला, अहो पुसून तर दम निघतो का नाही?
खाली का बसला मग? बसतानाच मागं ओढतोयस तू.
पुसूस तर दम आहे का नाही? का लगेच जायचं बागसरा बा अंगणवाडीचं मुलं होईल लगे पाटकीना बसाय.
अरे मी राजा आहे का कोण बुजगाव नाही मला असा हात करून बोलतो.
कोण काय असणार, पण पुसूस तर दम आहे का नाही?
हरामखोर कुठले.
हं? काय म्हणताय?
आम्ही दरबार भरवणार आहोत.
कशानं?
कशाने भरवणार?
न कशासाठी भरवणार आहे?
दरबार भरून शेणानं ऐकून बी घ्यायचं नाही. त्या इथं नालायक.
आमच्या राणी सरकार आहेत ना, त्यांना बोलावून घ्या.
आहेत की. तुम्ही जाता का आम्ही जाऊ? तुम्ही जाता का मी जाऊ?
सांगतो की तुला.
ए, तुम्ही दोघंच इथं आहात, मग दोघांपैकी कुणी जायचं ताबडतोब जावा आणि त्यांना बोलावून घेऊया.
हा? होय होय होय, चालते. का जाऊन येताय तुम्ही? तुम्ही जाणार आहे का मी जाऊ? परत माझं नाव.
आणखी तेच का? मी काय सांगतोय? अरे दोघांपैकी कुणीतरी एकाला जायचं, दोघंही जा आणि ताबडतोब त्याला बोलावून घ्यावा. मला जरा थोडं त्यांच्याशी बोलायचं आहे.
बरं बरं, का जाणार आहे तुम्ही? हो थांबा थांबा थांबा.
मला म्हणतंय.
कोण जाणार आहे?
साहेबांना म्हणलं, अहो साहेबांना साहेबांना म्हणलं, साहेबांना
कोण जाणार आहे?
मला म्हणतंय.
साहेबांनी म्हणलं तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
हा, मला म्हणतंय.
ह्यो साहेब कवापासून झालाय?
माहित नाही का? मग कशाला दरबारात आहे? काय काय हे बाबा, चाकरी तर राजा कोणाची? पहिला मी आहे, सिनियर आहे, तो नंतर आहे. तो मला साहेब म्हणाल का काय म्हणाल?
हे बोलावून डोकट्यागत तोंड.
कुणाला म्हणतो चाकरी?
हे बोलावून घे.
ओय साहेब, आई साहेब, या की ऊन पडलंय, महाराजांना ध्यान झाले.
अरे काय पडले महाराजांनी ध्यान झालं.
नाही, त्यांना काहीतरी सांगायचं ध्यान झालंय.
हा, तुम्हाला काहीतरी बोलणार आहे ते.
असं असं असं.
आता उन्हाचं कोण नसते म्हणून बोलवले हो.
अरे काहीतरी महत्वाचं काम असेल.
ऐकाय तुमचं काय गुपित चाललं, कोण ऐकतंय का सांगा बरं?
मला सांग, दरबार आमचा आहे,
होय.
तुमचाच आहे.
मग आमचं गुपित काय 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 हे तुम्हाला काय घेणं देणं आहे का?
अहो दरबारमध्ये
ते पण आहे ना का, तू काय बोल त्या नाणगी आहे ते ओळखली की त्यांची त्यांनी.
काय नानगेर का?
काय तर आडवं बोलतोय ना आलाय ते सांग का?
अरे काहीतरी महत्व, हा मी आले म्हणून सांगा.
मी आले.
मिशा उपटून सांगतो का मी आली? कोण कोण बाईचा आणि गाड्याचा प्रकार कळतो का तुला?
आई साहेब. हा, बाहेर ना तसं सांगितलंय, माझी काय चूक आहे?
बाहेर सांगितलंय. अरे मग सांगण्याची पद्धत आहे, मी पडायला लागलाय तुझे त्यांना किरो डोंबारी वाटला होय तुला.
हं? ए
त्याला समजावून सांगतोय मी विचारून येतो, तुझी घाल तिकडे. तुझी दिवाळी आणि माझी कंदूर व्हायला अवलाद आहे.
काय झालं?
काय सांगितलं त्याला?
काय झालं? मी अरे
त्या अवलाद जाऊन तसंच म्हणले मी आले.
मी आले म्हणजे मी कोण आहे तुम्हाला माहित आहे ना?
होय की.
मग म्हणा ना, माझं नाव सांगा ना त्यांचं.
नाव सांगायचं मला लताबाई आल्या.
तोंड जम.
कंच्याबाईचं नाव घेतो यो, कंच्याबाईचं नाव घेतो यो.
आरती लताबाई शामराव पाचेगावकरांची पोरगी म्हणतोय ती. ती नव, ती नव.
मग
अहो आपली आई आली आहे.
आपली आई म्हणजे माझ्या आई मरून किती वर्ष झाली?
आपली म्हणजे ह्यांची आहे, त्यांची आई आहे का?
अहो ती नव, आई साहेब आले पण बाहेर बसले.
अरे गाढवानो,
गड्याचा मूडच घालवला.
काय झालं?
कपरे
काय झालं?
गाढवानो, आपल्या दरबारात असल्या गोष्टी आपण शेवटा शेवटीच्या पाळतो आणि असल्या अवस्थेत त्यांना आत कशाला घेतोयस?
चुकीचं झालं तुमचं.
कसं?
आई साहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसलेत.
हा हा.
तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
अरे झालं. माझं कसं काम आहे? माझं कसं काम आहे?
बोलण्या चालण्याचा घोटाळा होत नाही म्हणतोय मी.
हे बोला.
या कवा आता आमचं मड पडल्यावर जायचं काय?
अरे तुम्हाला काय कळतं का? तुम्ही भलतच काहीतरी सांगत बसताय म्हटल्यावर.
त्या बाहेर बसलेत म्हणून सांगितलं ते त्याने नाही ते काहीतरी मग गैरसमज केला.
अरे दरवाजेच्या बाहेर म्हणून सांगायचं, डायरेक्ट बोला ना.
तेच सांगितलं. सांगितलं की त्याला कळत नाही, त्याला काय त्यांना कळत नाही, त्याला काय करू सांगा बरं.
अरे त्याला बरं मी जाते.
जाऊ.
रानाची म्हणती निर्मळ
माझ्या रामा सावया राम रामाजी चल दाजी दाजी जी दाजी जी दाजी जी. माझ्या राम राम दाजी चला दाजी दाजी जी दाजी जी दाजी.